नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा मी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो बघा, आपल्याला अशा काही बिझनेसच्या आयडिया आपल्याकडे आहेत की जेणेकरून आपण त्याच्यावरती काही ना काहीतरी करू शकतो आणि कुठे ना कुठेतरी आपण त्याच्यामध्ये पैसे कमवू शकतो. तर अशा काय आयडिया आहे? आता बघा, ऑनलाईनच्या खूप साऱ्या स्कीम्स आहेत की जेणेकरून त्यांनी आपल्याला ऑनलाईनमधून आपल्याला पैसा कमावता येतो. एक तर म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, दुसरं म्हणजे यूट्यूब, तिसरं म्हणजे गुगल. तुम्हाला जर ऑनलाईन तुमचं मार्केटिंग करायचं असेल, बिझनेसचं मार्केटिंग करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच तुम्ही तुमचं मार्केटिंग करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा बिझनेस तुम्ही वाढवू शकता. आता तुम्ही म्हणाल की बिझनेस नेमका कसा वाढवायचा, काय करायचं, किती सगळे प्रश्न आहेत, आम्हाला कोण एवढं समजून सांगणार, आम्हाला कसं कळेल ह्या सगळ्या गोष्टी? हो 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 सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. मी सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगेल मित्र आणि मैत्रिणींनो. बघा, तुम्हाला जर सपोज आता तुम्ही घरात राहताय, खूप सारं शिक्षण झालेलं आहे आणि आपल्याला कुठेतरी काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी पैसे कमवायचे आहेत, मग ते कसे कमवायचे, त्याच्यासाठी काय आयडिया आहेत? काही लोकांना माहीत नसतं की नेमकं आपण काय केल्याच्या नंतर काय होईल. तर मित्रांनो बघा, सगळ्यात प्रथम जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर तुम्ही फूडचा व्यवसाय तुम्ही करू शकता. फूडचा व्यवसाय खूप सारा चालतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो घेऊन गेल्याच्या नंतर त्याचा फायदा आपल्याला चांगलाच होतो. तर मित्रांनो, फूडचा व्यवसाय आपण कसा करायचा आणि त्या फूडच्या व्यवसायातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जायचं, तर बघा, तुम्ही काहीही फूडचा व्यवसाय करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला जर कुठला मिरची येत असेल, चटणी येत असेल किंवा अजून अशा प्रकारच्या काही चटण्या जे गोड, तिखट, आंबट त्या येत असतील, किंवा जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्हाला ज्या काही भाकरी म्हणा, तर भाकरी पण तुम्ही असं कमी समजू नका, त्याच्यामध्ये पण खूप सारे म्हणजे जे काही मोठे मोठे कॅन्टीन असतात त्याला तुम्ही देऊ शकता, किंवा हॉटेल्स असतात हॉटेल्सला देऊ शकता, किंवा जर कुठं असं घरगुती कार्यक्रम असेल, घरगुती कार्यक्रमला सुद्धा जर कोणाला हवे असेल तर ते तुम्ही देऊ शकता. तो एक चांगला व्यवसाय आहे, घर बसल्या आपण करू शकतो आणि त्याच्यामधून चांगलं बेनिफिटही मिळू शकतो. कॅटरिंगचा व्यवसाय तुम्ही जर तुम्हाला जेवण बनवण्याची चांगलीच आवड असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने कॅटरिंगचा व्यवसाय करू शकता आणि त्याच्यामध्ये पण खूप चांगला पैसा तुम्ही कमवू शकता, त्याच्यामध्ये पण खूप सारं बेनिफिट आपल्याला मिळतं. तर मित्रांनो, तो एक झाला आपल्या घरातील पुढचा पार्ट. तर त्याच्यामध्ये तुम्ही वेपर्स आले, सेव आला, चिवडा आला, परत घरातील जे काय आपण कुकिंग बनवतो त्याच्यामध्ये तेही चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त महिलांना टेलरिंग काम आहे, टेलरिंग काममध्ये पण आपल्याला चांगला पैसा मिळतो. जर आपल्याला चांगले चांगले कपडे शिक शिवायला येतात तर ते कपडे पण तुम्ही शिवल्याच्या नंतर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सेल करू शकता. जर तुम्हाला ज्वेलरी बनवायला घरी येत असेल आणि ती ज्वेलरी तुम्हाला नाही कळत की आपण नेमकी कुठे विकायची, तर आपल्या आजूबाजूला तर द्यायची काहीच गरज नाही आहे. आपल्याला जबरदस्तीने कोणाच्या पाया पडायची काहीच गरज नाही आहे. आपण ते ऑनलाईन पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्याचं सेल आउट करू शकतो. ते इंस्टाग्राम फेसबुकवरती जर तुम्ही ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग कोर्स जर जॉईनिंग केला तर तो नक्कीच आपल्याला फायद्याचा ठरेल. बरं, दुसरा व्यवसाय, चौथा व्यवसाय आपला आहे की कपड्यांचा आहे. कपड्यांचा व्यवसाय जरी आपण क केला घर बसल्या तरी त्याच्यामधूनही आपल्याला चांगलं बेनिफिट मिळतं. चांगल्या चांगल्या आपल्या जे काही वेबसाईट आहे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब याच्यामध्ये आपल्या रील्स म्हणा किंवा आपले काही ग्राफिक्स म्हणा आपण जर बनवून तिकडे टाकले तर त्याच्यामधूनही आपल्याला चांगलं प्रॉफिट मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काही असं म्हणाल की तुम्ही भांडवल नाही आहे, तर अशी काही बिना भांडवली पण जी काही व्यवसाय आहे की सपोज आता तुम्हाला बिना भांडवली व्यवसाय जर म्हटलं तर तुम्हाला ग्राफिक बनवायला येत असेल तर कॅनवावरती अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याला ग्राफिक बनवायला येतं, तर ते ग्राफिकही बनवून आपण पुढे जाताना ते सेल आउट करू शकतो आणि त्याच्यामधूनही बिना भांडवली घर बसल्या कमीत कमी नाही म्हणलं तरी रोजचे दोनशे तीनशे रुपये आपण घर बसल्या कमवू शकतो. तर त्याच्यामध्ये पण आपल्याला चांगला फायदा होतो मित्रांनो. तर अशाच पद्धतीने एक ना अनेक बिझनेस आहे. मी रोज तुम्हाला नवीन नवीन बिझनेसची माहिती देत जाईल की जेणेकरून आपल्याला कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त फायदा कसा करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस कसा वाढवता येईल, आपल्याला सेल आउट कसं करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू हळूहळू आपल्याकडून समजवल्या जातील आणि सांगितल्या जातील मित्रांनो. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला online digital marketing course, YouTube marketing, Google marketing, Instagram, Facebook marketing असे जर तुम्हाला छोटे मोठे कोर्स करायचे असेल तर तुम्ही नक्की मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की हे छोटे छोटे कोर्स करून घर बसल्या असे काही ना काही बिझनेस तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.